आपण लहानपणी एक गोष्ट ऐकायचो, सात शेपट्यांचा उंदीर. ऐकलेस गोष्ट?
नाही, नाही, नाही. काय गोष्ट आहे?
की एका उंदराच्या पिलाला सात शेपट्या असतात आणि तो उंदरांच्या शाळेत जातो, तेव्हा तिथे बाकी उंदीर त्याला चिडवत राहतात, ये सात शेपट्यांचा उंदीर, सात शेपट्यांचा उंदीर. मग तो घरी येऊन रडतो आणि मग आई त्याला म्हणते, अरे अच्छा चिडवतात का तुला, काळजी करू नकोस हां वगैरे असं करून ती त्याची एक शेपटी कापून देते. दुसऱ्या दिवशी शाळेत जातो, मग त्याला म्हणते, ए सहा शेपट्यांचा उंदीर, सहा शेपट्यांचा उंदीर. मग अशी ती एक एक शेपटी त्याची कापत जाते आणि शेवटी त्याची एकच शेपटी उरते.
हं.
तो बाकी उंदरांसारखाच होतो, पण तरीसुद्धा बाकी उंदराची पिल्लं त्याला चिडवत राहतात, एक शेपटीचा उंदीर, कारण त्यांना तोवर कळलेलं असतं की अरे हा चिडतो, आपण चिडवलं की.
हां, बरोबर. हं.
मग ती तेही कापून टाक आणि मग बिन शेपटीचा उंदीर म्हणून.
बिना शेपटीचं.
शेवटी आई त्याला म्हणते की अरे ते कितीही चिडवू देत, तू कशाला चिडतोस, तू लक्ष देऊ नकोस, तू दुर्लक्ष करायला शिक.
बरोबर. आणि हे हे आपल्याबरोबर हो व्हायचं शाळेमध्ये.
हां पण आप
शाळेमध्ये आपल्या आजूबाजूला माझा भाऊ मला जाम सतवायचा ह्या गोष्टीवर, की चिडतो कळलं, आई-बाबा पण सतवायचे, की हां चिडतो <chuckles> जरा मस्करी करूया.
हां मला पण बरोबर. मग आपण जेवढे जास्त चिडतो तेवढे आपल्याला जास्त चिडवत राहतात आपल्या आजूबाजूचे.
हं.